गेल्या रविवारी जेव्हा राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागत होते तेव्हा उत्तर प्रदेशमध्ये मात्र हिंसाचार उफाळून आला होता, ज्याचे पडसाद अजूनही उमटत आहेत. उत्तर प्रदेशमधल्या संभलमध्ये हिंसाचारात 4 जणांचा मृत्यू झाला. याला कारण ठरलंय ते इथल्या शाही जामा मशिदीत सुरू असलेलं सर्वेक्षण आणि त्यावरून सुरू झालेला वाद. सर्वेक्षणासाठी आलेल्या पथकावर दगडफेक झाली, वाहनं जाळण्यात आली, अनेक पोलीस कर्मचारी यात जखमी झालेत. जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा आणि लाठीमाराचा पोलिसांना वापर करावा लागला. सध्या इथली परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलिसांकडून शांतता मार्च काढण्यात आलाय. पण हा वाद नेमका काय आहे, हा हिंसाचार का उफाळला, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat.com. Uttar Pradesh इथला sambhal परिसर अचानक बातम्यांच्या केंद्रस्थानी आलाय. न्यायालयाच्या आदेशानुसार इथं सर्वेक्षण करण्यात येत होतं, पण या सर्वेक्षणाला इथल्या स्थानिकांचा विरोध होता. त्यामुळे या पथकावर लोकांनी हल्ला केल्याची माहिती पोलिसांच्या FIR मध्ये देण्यात आली आहे. संभलमधल्या हिंसाचाराबाबत दाखल करण्यात आलेल्या FIR मधून अनेक प्रकारची धक्कादायक माहिती समोर आली आहे, ती पुढे पाहणार आहोत. कायदा आणि सुव्यवस्थेचा इथं गंभीर प्रश्न निर्माण झाल्यानं खबरदारीचा उपाय म्हणून इथं इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. तसंच शाळा आणि कॉलेज बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आलेत. पोलिसांच्या FIR मध्ये काय म्हटलंय ते पाहणार आहोत, पण या वादाचं नेमकं कारण काय आहे ते आधी पाहूया. उत्तर प्रदेशातल्या sambhal इथं शाही jama Masjid आहे. याची निर्मिती मुघल सम्राट बाबरच्या काळात झाल्याचं सांगितलं जातं. बाबरानं त्याच्या काळात 3 मुख्य मशिदी बांधल्या, त्यापैकी एक ही शाही jama Masjid आहे. साधारण 1526 ते 1530 या काळात ही मशीद बांधली गेली. पण ही मशीद कधी बांधली गेली याबाबत वाद आहे. इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार ही मशीद उभारण्याआधी इथं हिंदू मंदिर होतं, त्यामुळे हिंदूंसाठी या जागेचं धार्मिक महत्त्व मोठं आहे. याचनुसार हिंदू याचिकाकर्त्यांनी न्यायालयात दावा दाखल केलाय. मशिदीच्या जागी हरिहर मंदिर असल्याचा दावा कैलादेवी मंदिराचे महंत ऋषिराज गिरी महाराज यांनी केलाय. यानुसार इथं पूजा करण्याची परवानगी मागण्यात आली आहे. त्यासंबंधीची एक याचिका 19 नोव्हेंबरला सिव्हिल कोर्टात दाखल करण्यात आली. ॲडव्होकेट विष्णू शंकर जैन हे अनेक याचिकाकर्त्यांच्या वतीनं दाखल केलेल्या या याचिकेची बाजू मांडणारे एक वकील आहेत. विष्णू शंकर जैन हे ज्ञानवापी मशीद प्रकरणातही वकील आहेत. ही याचिका दाखल केल्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार या जामा मशिदीच्या सर्वेक्षणाचा आदेश देण्यात आला. 7 दिवसांच्या आत हा सर्वे करण्याचा आदेश होता. त्याचबरोबर सर्वे करणाऱ्या टीमला व्हिडिओ आणि फोटोग्राफीसह अहवाल सादर करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. पण जेव्हा हे पथक तिथं सर्वेक्षणासाठी पोहोचलं तेव्हा मशिदीबाहेर लोक जमा व्हायला सुरुवात झाली. अचानक या जमावानं दगडफेक सुरू केल्याचं पोलिसांच्या FIR मध्ये सांगण्यात आलंय. या FIR मध्ये दिलेल्या माहितीनुसार जमावानं नियोजनबद्ध कटानुसार पोलिसांवर दगडफेक सुरू केली. पोलिसांना जीवे मारण्याच्या इराद्यानं पोलिसांवर गोळीबार करण्यात आला. दंगेखोरांनी पोलिसांजवळचं पिस्तूल हिसकावण्याचा प्रयत्न केला.
रेकॉर्डिंग होऊ नये यासाठी CCTV तोडण्यात आला. दांडके, हॉकी स्टिक, दगड घेऊन हा हल्ला करण्यात आला. वाहनांची जाळपोळ सुरू झाली. सर्वे होऊ देणार नाही अशा घोषणा जमावाकडून सुरू होत्या असा FIR मध्ये उल्लेख करण्यात आलाय. दरम्यान आता परिस्थिती नियंत्रणाखाली आल्याचं पोलीस अधीक्षक कृष्णन कुमार यांनी सांगितलंय. उत्तर प्रदेशातल्या संभल इथं रविवारी एका मशिदीच्या सर्वेक्षणावरून झालेल्या हिंसाचारात 4 जण ठार झाल्यानंतर किमान 25 जणांना अटक करण्यात आली आहे. 400 लोकांवर 7 गुन्हे दाखल करण्यात आलेत. तसंच ड्रोन फुटेज वापरून आंदोलकांची ओळख पटवली जातीये. तसंच आरोपींवर कठोर कारवाई करण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा कायदा अंतर्गत आरोप लावले जातील अशी माहितीही पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणी आता राजकीय आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी संभलमधली दगडफेकीची घटना ही सरकारनं केलेली दंगल असल्याचा आरोप केलाय.
के बाद भी क्यों आरोप प्रत्यारोप का दौर चल रहा है?
पुलिस एक्शन मोड में है, लेकिन पुलिस जो सही में जिम्मेदार है, क्योंकि प्रशासन खुद ही जिम्मेदार है इस पूरी घटना का। तो सही मायने में अगर देखें तो लोगों को प्रताड़ित किया जा रहा है और लगातार लोगों को प्रताड़ित कर रहे हैं संभल में, और गलत गलत मुकदमे लगा के जहां 800 लोगों पे FIR हुई है, वहीं जहां हमारे MP मौजूद भी नहीं थे घटना के समय, वह बैंगलोर में थे, तो उनका भी नाम जब्त किया गया है। तो कहीं ना कहीं प्रशासन की पूरी मिली जुली संगठन के माध्यम से इस घटना को अंजाम दिया गया है।
तर डिंपल यादव यांनीही याबाबत आरोप केलेले आहेत. तर भाजपकडून विरोधकांचे आरोप फेटाळण्यात आलेत, उलट इंडिया आघाडीलाच दोषी ठरवण्यात आले. दरम्यान संभलमधल्या अधिकाऱ्यांनी 30 नोव्हेंबरपर्यंत अधिकाऱ्यांच्या आदेशाशिवाय बाहेरील व्यक्ती, सामाजिक संस्था किंवा लोकप्रतिनिधी यांना संभलमध्ये प्रवेश करण्यास मनाई केली आहे. ज्या चौघांचा या घटनेत मृत्यू झालाय त्या दोघांना देशी पिस्तुलातून गोळ्या लागल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच 4 वरिष्ठ अधिकाऱ्यांसह 24 पोलीस अधिकारी यामध्ये जखमी झालेत. या हिंसाचाराचा अधिक तपास सुरू आहे, तर सर्वेक्षणाचा अहवाल 29 नोव्हेंबरपर्यंत सादर करायचा आहे. हिंसाचार प्रकरणात एकूण 2750 अज्ञात आणि काही नावाजलेल्या लोकांविरुद्ध 7 FIR नोंदवण्यात आल्यात. या प्रकरणामुळे उत्तर प्रदेशसह देशात वातावरण तापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पण या सगळ्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत.कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.